रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात मराठकालीन वाघनखे प्रदर्शन उद्घाटन सोहळा. कोल्हापुरात मराठकालीन शस्त्राच्या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा आज पार पडला. या सोहळ्यामध्ये लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून आणलेल्या वाघनख्या प्रमुख आकर्षण आहेत. त्यामुळे कोल्हापूरकरांना आता या वाघनख्या पाहता येणार आहे.
कसबा बावडा येथील छत्रपती शाहू महाराज यांचे जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस या ठिकाणी हे शिवशस्त्र शौर्यगाथा प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आणि खासदार शाहू महाराज यांची ऑनलाईन उपस्थिती होती. तर कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी या कार्यक्रमासाठी कार्यक्रमस्थळी उपस्थित होते.